तर कसं काय मंडळी, नमस्कार, मी साक्षी. स्वागत आहे तुमचं माझ्या अजून एका नवीन व्लॉगमध्ये. आज ना मी कॉलेजला सुट्टी घेतले, तर विचार केला की लॉंग व्लॉग पण बनवावा, खूप दिवस झाले नाही बनवला. आणि प्लीज लाईक करा. तर मी तुम्हाला माझा आजचा नॉर्मल दिवस शेअर करते, कसा जातो वगैरे, तर प्लीज बघत राहा. उठल्या उठल्या आधी अंथरूण घडी करायला घेतलं, कारण बेडवरती अंथरूण बघून बघून अजून झोपावंसं वाटतं, म्हणून आधी बेड बेड वगैरे साफ करून अंथरूण घडी करून ठेवलं. तर मंडळी मी आले किचनमध्ये. हे बघा किचन काहीतरी असं दिसतंय. हा स्वच्छ करायचा आहे, आधी याला ना छान असं स्वच्छ करायला घेऊया. आणि मी ना काल म्हणजे आकांक्षाने काल खिचडी बनवली होती, तर ती मी गरम करायला ठेवले, हे बघा अशी. आणि मग नंतर चला किचन साफ करायला घेऊया. मग काय वाढवली स्पीड आणि केली सुरुवात कामाला. स्पीड म्हणजे व्हिडिओ, इतक्या स्पीडने जर मी काम केलं असतं ना, हेच काम माझं मंडळी दहा मिनटं झालं असतं, पण असं नाही बरं का मंडळी, मला हेच काम करायला ना बारा वाजले होते दुपारचे. मग काय एकदम पटापटा पटापटा आवरून घेतलं आणि मी फक्त किचन ओटा वगैरे पुसणार होते, पण नंतर मला दिसले की डबे पण खूप खराब झालेत, तर विचार केला की ते लागलंच घेतले करायला, तर लागलंच डबे पण पुसून घेऊयात. तर डबे पण पुसायला घेतले आणि छान डबे पण पुसून वगैरे ठेवून दिले. तर मंडळी झालं माझं किचन आवरून आणि आता किचन असं काहीतरी दिसतंय छान छान. किचन वगैरे तर झालं, मग आता मला झाडू मारायचं होतं किचन, बेडरूम आणि हॉल, तर छान झाडू मारून घेतलं. तर मंडळी किचन, बेडरूम आणि हॉल तरी छान झाडू वगैरे मारून झालं. आता बारी आहे टेरेसची आणि टेरेस खूप घाण झालं आहे. हे बघा, हा असा काहीतरी झाला आहे. आता ह्याची पूर्ण आपल्याला काया पलट करायची आहे, तर चला सोबत मिळून करूया. ओके, तर मंडळी माझं सर्व आवरून झालं, म्हणजे टेरेस वगैरे छान आवरून झाला आहे आणि तो काहीतरी असा दिसतोय हा सोफा. तर चला मंडळी लागलंच ना छान परशा पण पुसून घेऊया.
मंडळी, फरशी वगैरे पुसून झाल्यानंतर मी ब्रश करायला घेतलं आणि ब्रश करता करता माझा फोन पडला असता. सकाळ सकाळी माझ्या फोनचं नुकसान झालं असतं. तर मंडळी, मी छान अशी अंघोळ करून आले, केस धुवून घेतले. तर मंडळी, घरचे कामं वगैरे सगळे झाले आणि मी छान अंघोळ पण करून घेतली आणि छान तयार पण झाले. आता ना भूक लागले, तर रात्री जेवायला बनवायचं आहे आणि त्याआधी ना कपडे मशीनला लावायचे आहेत. तर आधी कपडे मशीनला लावूया आणि मग काहीतरी जेवायला बनवूया. म्हणजे कसं जेवण बनेपर्यंत इकडे कपडे पण धुवून होतील. मग आधी जेवण करून येऊ आणि मग कपडे सुकायला टाकूया. Okay, bye bye. तर मंडळी, मी आणलेत कपडे आणि आधी ना आपण कपडे मशीन लावून घेऊयात आणि मग जेवणचं वगैरे बघूया, ठीक आहे? ओके, तर मंडळी आता आपण कपडे पण लावून घेतलेत. जेवणासाठी काय आहे का बघूया आधी. तर मंडळी, फ्रीजमध्ये तर आपल्याला तर काय बनवण्यासारखं तरी सापडलेलं नाही आहे. तर मला भूक पण खूप लागली आहे, तर मला पोहे मिळाले. तर चला पोहे बनवूयात. ओके, तर मंडळी पोहे बनवण्याआधी छान पोहे धुवून घेऊयात. ओके, तर मी आता आले कांदे घेऊन जाण्यासाठी. तर इथे ठेवतो आम्ही कांदे. आऊ, कुठे गेला कांदे पण पूर्ण संपत आलेत. बस झाले हे कांदे. आणि मावशी बोलते की जितके पोहे असतील ना तितके कांदे घ्यायचे, म्हणजे पोह्यामध्ये खूप सारे कांदे टाकायला पाहिजेत. आता ना मी एवढेच कांदे वापरते. चॉपर कुठे? Very chopper. मी इकडे वेड्यासारखी चॉपर शोधत होते आणि नंतर आकांक्षाला विचारलं तर ती बोलली की मी त्याच्यामध्ये कॉफी टाकून फ्रीझरला ठेवले. मग ती कॉफी चॉपरमधून काढायची आणि नंतर ते धुवायचं, मग परत यूज करायचं. इतकं सगळं मी नव्हते करत बसणार. तर मी विचार केला की त्यापेक्षा हातानेच कांदा चिरलेले बरे आहेत. तर आता मी चॉपरनी कांदे बारीक करणार होते, पण तुम्ही प्लॅन कॅन्सल करते कारण त्याच्यामध्ये कॉफी आहे आणि तुम्ही कॉफी वगैरे काढत नाही बसणार. तर आपण हातानेच कांदे चिरून घेऊयात. हे छोटे छोटे कांदे आहेत ना, जाम टाईम लागतो ना चिरायला. हां, तिखट आहे, तिखट आहे. कांदे छोटेच आहेत पण इतके तिखट आहेत ना, बापरे. बोलतात ना छोटा पॅकेट बडा धमाका, तसंच काहीतरी तिखट आहे बाई. छान कांदे चिरून घेऊयात.
तर मंडळी, आपण ना पोहे बनव बनवण्याआधी ना मशीन थांबले तर आधी मशीनी मशीनमधून पाणी काढूया आणि मग नंतर परत एकदा मशीन लावूया. आणि मशीनचं पाणी काढण्यासाठी ना इथे एक रस्सी आहे, ती रस्सी खेचावी लागते कारण ती थोडीशी खराब झाली मशीन. आणि ती खेचण्यासाठी जे म्हणजे खूप जास्त ताकद लागते त्याला, अशी काहीतरी खेचावी लागते. हे बघा ही रस्सी, आणि असं ओढलं ना की पाणी येतं. आणि त्याच्यामध्ये इतके कष्ट लागतात ना, म्हणजे खूप जास्त कष्ट आहे. तर गाईज फायनली पाणी वगैरे काढून झालं. चला आता पोहे बनवायला घेऊयात. आणि आणि इथेच इथेच मंडळी मला माझी हाईट कमी असण्याची जाणीव झाली आणि समजलं की हाईट पाहिजे, ह्याच्यासाठी हाईट लागते. शेंगदाणे आपण थोडेसे जास्तच टाकूयात. आता हे बघून असं नका म्हणू की मी तेलाला घाबरते. मी तेलाला घाबरत नाही. मला फक्त याची भीती वाटते की ते तेल माझ्या डोळ्यात वगैरे उडेल आणि माझे डोळे खराब होतील. मला फक्त माझ्या डोळ्यांची काळजी आहे. आणि टाकूयात मोहरी, नंतर जिरा, मिरची, आणि थोडीशी चटपटी की कांदा. हा कांदा छान भाजून घेऊया. आता मंडळी कांदा भाजतोय तोपर्यंत परत मशनीकडेच बघून घेऊया. आपण नळ चालू केला होता तो बंद करूयात, पाणी भरलं असेल. नळ वगैरे बंद केली मी. आता हे छान कपडे वगैरे धुवून होतील. चला परत पोहेकडे जाऊया. तर मंडळी हे झाले रेडी पोहे. पोहे छान बनलेत. आता याच्यामध्ये कोथिंबीर वगैरे टाकायची आहे, ती टाकूयात आणि खायला घेऊयात. तर मंडळी आपले पोहे वगैरे छान बनलेत. आधी मी किचन ओटा अनेकदा साफ करून घेते आणि मग खायला बसूया. ठीक आहे, तोपर्यंत बाय. दिल तो बच्चा है जी. आधी ना असं लिंबू पिळून घेऊया मस्त मस्त. तर मंडळी असा होता माझा आजचा दिवस. कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. चला तर मग अजून एकदा भेटूयात नवीन व्लॉगमध्ये आणि आपल्या चॅनल नक्की सबस्क्राईब करा. उद्या भेटूयात, बाय बाय.